नमस्कार मित्रांनो, मी परमेश्वर Ingale आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नवीन आयडिया. आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या व्हिडिओसाठी टायटल आणि हॅशटॅग कसे मिळवायचे, ते बी आपल्या व्हिडिओसाठी कम्फर्टेबल. अशाच माहितीसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया आपल्या टॉपिककडे. आज आपल्याला हॅशटॅग आणि यूट्यूबसाठी टायटल कसं तयार करणार हे आपण बघूया. चला तर प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आपल्याला. प्ले स्टोअरमध्ये जाऊन आपल्याला सर्च करायचं आहे ॲमिगो ए चॅट AI यावरती क्लिक करायचं आहे. ॲमिगो चॅट AI इथे आपण डाउनलोड करून घ्यायचा आहे. तुमचा वेळ वाचवण्यासाठी मी आधीच डाउनलोड केलेला आहे. मी ओपन करतोय. आपल्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर हे प्लसचा आयकॉन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. नंतर न्यू चॅटमध्ये यावरती क्लिक करायचं आहे. न्यू चॅटवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला असा इंटरफेस दिसेल. यावरती सर्चमध्ये आपल्याला यूट्यूब असं लिहायचं आहे. यूट्यूब लिहिल्याच्या नंतर आपल्याला तीन इंटरफेस दिसेल. यावरती आपल्याला कोणताही निवडू शकतो. एक यूट्यूब स्क्रिप्ट्स आणि दुसरा म्हणजेच यूट्यूब टायटल, तिसरा यूट्यूब हॅशटॅग. आपल्याला जर आपल्या व्हिडिओला टायटल शोधायचा असेल तर बरंच शोधणं लागतं. काही काही टायमाला आपल्याला टायटल भेटत नाही, काय टाकावं आणि काय करावं हे कळत नाही. त्यामुळे हा बेस्ट प्लॅटफॉर्म आहे. यावरती आपण मुफ्त आणि बेस्ट टायटल घेऊ शकतो. त्यामुळे टायटल कसं तयार करायचं आहे ते आपण बघू. यूट्यूब टायटलवरती क्लिक करायचं आहे. यूट्यूब टायटलवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला आस्क AI a question यावरती आपल्याला कमांड द्यायची आहे. म्हणजेच इथं आपल्याला जसा आपला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या कम्पॅटेबल, म्हणजेच आपला व्हिडिओ जर टेक्निकल विषय असेल तर टच विषय आपण इथं लिहू शकतो, किंवा आपली कहाणी जर असेल तर आपली हॉरर कहाणी किंवा आपली कार्टून कहाणी त्याविषयी आपण इथे टाईप करायचं आहे. मी टाईप करतोय, माझे टेक्निकल आहे ना, टेक्निकलसाठी टाईप करतोय.
Short video auto caption म्हणजे शॉर्ट व्हिडिओसाठी कसं कॅप्शन लावायचं ती स्क्रिप्ट देणार आहोत. हे बघा, बरेचसे टायटल दिलेले आहेत आपल्या व्हिडिओच्या रिलेटिव्ह. मी टाईप केलेलं आहे शॉर्ट व्हिडिओ ॲटो कॅप्शन, म्हणजेच यासाठी life hack you need a to trade right now, म्हणजे इथं हिंदी पण देऊ शकतो आपण, हिंदी तयार करायचं आहे. ॲटो कॅप्शन इन हिंदी, इथं इंग्लिश आलं आहे, आपल्याला हिंदी तयार करायचं आहे ना, त्यासाठी आपल्याला इथं आपण टाईप केल्याच्या नंतर पुढे हिंदी अशी लँग्वेज म्हणजेच हिंदी टाईप करा, आपल्याला हिंदी येऊन जाईल. मी करतोय बघा, हिंदीमध्ये करतोय. Short reel auto caption, auto caption मी कमांड दिलेली आहे. हे बघा, माझ्यासाठी शॉर्ट रील ॲटो कॅप्शनसाठी आश्चर्यकारक एक क्षण मिनिटात जादू, म्हणजेच अशा टायटल लोकांना ॲट्रॅक्टिव्ह वाटले पाहिजे असे टायटल हे रोबोट आपल्याला देत आहे. त्यानंतर आपण पुढचा टॉप बघूयात. त्यानंतर आपल्याला इथंच पुन्हा प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, न्यू चॅटवरती क्लिक करायचं आहे. न्यू चॅटवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला सर्च बारमध्ये पुन्हा यूट्यूब तेच नाव टाकायचं आहे, यूट्यूब, आणि खाली येईल आपल्याला हॅशटॅग, हॅशटॅगवरती क्लिक करायचं आहे. हॅशटॅगवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला खाली तोच पुन्हा रिपीट पेज येईल. त्या पेजवरती या आपल्याला सर्च बारवरती आस्क या क्वेश्चनवरती क्लिक करायचं आहे. आस्क बार म्हणजेच आपले जे आत्ताचा टायटल आपण सर्च केलेला आहे त्या टायटलविषयी हॅशटॅग आपल्याला पाहिजेत. तर मी सर्च करतोय माझ्याच व्हिडिओसाठी, आत्ता टायटल केलेलं सर्च त्यासाठीच करतोय. तर बघा, शॉर्ट रील ॲटो कॅप्शन, माझी इंग्लिश फास्ट नाही मित्रांनो, त्यामुळे थोडा टाईम लागतो आहे. हे बघा, आपल्याला जर सोचता येत नसेल तर इथं आपण डायरेक्ट ॲटो कॅप्शन घेऊ शकतो, शॉर्ट रील ॲटो कॅप्शन. हे बघा, चांगले ॲट्रॅक्टिव्ह ॲटो कॅप्शन आपल्याला इथे येतात. असेच आपण इथून कॉपी करून आपल्या व्हिडिओसाठी ॲटो कॅप्शन घेऊ शकतो, डिस्क्रिप्शनमध्ये टाकू शकतो किंवा टॅगमध्ये वापरू शकतो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मित्रांनो आपल्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया दुसऱ्या टॉपिकमध्ये, तोपर्यंत नमस्कार.